आमदार सुहास कांदे यांच्या माध्यमातून नांदगाव शहरात साकार झालेली आशिया खंडातील सर्वात मोठी शिवसृष्टीमुळे राज्यात नांदगाव शहराचे नाव चर्चेत येत आहे. याच पार्श्वभूमीवर यावर्षीची सार्वजनिक शिवजयंती मोठ्या धूमधडाक्यात साजरी करण्याचे नियोजन केले गेले. आमदार सुहास कांदे यांच्या मार्गदर्शनात तसेच सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या नियोजनानंतर नांदगावकरांनी एक अतिशय रोमांचकारी, ऊर भरून येणारा आणि प्रत्येक मावळ्याचा आनंद द्विगुणित करणारा सोहळा अनुभवला. मराठी संस्कृतीचे दर्शन घडवणारे अनेक खेळ, कलापथक, घोडे, शिवकालीन जिवंत देखावे, नृत्य, महाकाल, महाकाली, बालभजनी मंडळ तसेच शिवरायांच्या महाआरतीनंतर झालेला रोषणाईचा जल्लोष डोळ्यात भरून ठेवण्यासारखा होता. पहिल्यांदा घराघरातून सहकुटुंब आपल्या लहान मुलाबाळांसह नांदगावकर शिवजयंती साजरी करण्यासाठी शिवसृष्टी नांदगाव येथे उपस्थित होते. मिरवणुकीत भारतीय संस्कृतीला दर्शवणारे विविध देखावे तसेच मैदानी खेळ प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. या व्यतिरिक्त महाकाल, हनुमान, महाकाली तसेच कोळी नृत्य, पंजाबी नृत्य, अंबाबाई, गोंधळी, बालभजनी मंडळ, चार घोड्यांचा भालदार, चोपदार, घोड्यांच्या रथात विराजमान छत्रपती शिवाजी महाराज अशा विविध नटलेल्या पारंपरिक वेशभूषेत असलेल्या कलाकारांच्या उपस्थितीने उत्सवाला रौनक आली. यासोबत नाशिक ढोल आणि डीजेच्या तालावर नाचणारे मावळे फटाके फोडत आनंद साजरा करत होते. मनमाड शहरात अनेक ठिकाणी स्थानिक व्यापारी पाणी वाटप करताना दिसून आले. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुनील जाधव व समितीचे सर्व पदाधिकारी सदस्य 8 दिवसांपासून नियोजन करत होते. जयंतीच्या दिवशी सकाळी शिवस्फूर्ती येथे विधिवत पूजा करत पुतळ्याच्या दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी युवासेना तालुका प्रमुख सागर हिरे पूजेला बसले होते. सकाळी गावातून शेकडो शिवप्रेमींनी बाईक रॅली काढली. सायंकाळी 6 वाजता आमदार सुहास कांदे व अंजुम कांदे यांच्या उपस्थितीत शिवस्फूर्ती मैदान येथून मिरवणुकीला सुरुवात झाली. फुले चौक, गांधी चौक, आंबेडकर चौक, हुतात्मा चौक, अहिल्यादेवी होळकर स्मारक, जैन धर्मशाळा मार्गे मिरवणूक शिवसृष्टी अहिंसा चौक, मालेगाव रोड येथे पोहोचली. त्यावेळी हजारोंच्या संख्येने शिवप्रेमी उपस्थित होते. यामध्ये युवा, तरुण, तरुणी, वृद्ध तसेच लहान बालगोपाळ मिरवणुकीत सहभागी झाले. अनेक लहान व युवांनी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, माँसाहेब जिजाऊ यांची वेशभूषा धारण केली होती. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख फरहान खान यांनी आलेल्या सर्व शिवप्रेमींचे समितीच्या वतीने स्वागत केले. आमदार सुहास कांदे व अंजुम कांदे यांनी यावेळी महाआरतीचा लाभ घेतला. याप्रसंगी शिवसृष्टीचा परिसर शिवप्रेमींनी तुडुंब भरून गेला होता. आरती संपताच शिवसृष्टीच्या चौफेर फटाक्यांची तुफान आतिषबाजी करण्यात आली. सबंध महाराष्ट्रातील शिवप्रेमींचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस अतिशय आनंददायी, उत्साही वातावरणात साजरे केल्याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर पाहायला मिळाला. प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.